काँग्रेसचे माजी अध्यक्ष Rahul Gandhi आणि त्यांच्या भगिनी Priyanka gandhii हे दोघेही बहीण भाऊ निवडणूक लढवण्यास इच्छुक नसल्याचं कळतंय. राहुल आणि प्रियंका अनुक्रमे अमेठी आणि रायबरेली या मतदारसंघातनं निवडणूक लढवतील अशी चर्चा गेल्या काही दिवसांपासून सुरू होती. मात्र राहुल गांधींनी वायनाडमधनं याआधीच अर्ज दाखल केलाय, तिथलं मतदान सुद्धा पार पडलंय आणि प्रियंका गांधींनी प्रचारावरती लक्ष केंद्रित करण्याचं ठरवलंय. त्यामुळे दोघांनीही निवडणूक लढवण्यास नकार दिल्याचं कळतंय अमेठी आणि रायबरेलीमधनं. सोमेश कोलगे सध्या आपल्या सोबत आहेत. सोमेश, ही दोनही भावंड निवडणूक लढवणार नसल्याचं स्पष्ट होत आहे. काय कारण या पाठीमागची सांगितली जात आहेत?
ज्ञानदा, Rahul Gandhi आणि प्रियांका गांधी दोघांनीही उत्तर प्रदेशमधून निवडणूक लढावी, त्यातही त्यांचे जे परंपरागत मतदारसंघ आहेत काँग्रेसचे अमेठी आणि रायबरेली इथून लढावं असा आग्रह काँग्रेसमधील काही नेत्यांचा होता आणि तसा विचारही काँग्रेसमध्ये सुरू होता. याआधी काँग्रेसमध्ये जी केंद्रीय निवडणूक समितीची बैठक झाली त्या बैठकीमध्ये या विषयावर चर्चाही झाली होती, पण त्यानंतर ही चर्चा आता सगळे पूर्णविराम मिळालेत आणि अशा सर्व शक्यतांनाही पूर्णविराम देण्यात आल्याचं कळतंय. Rahul Gandhi हे फक्त वायनाडमधूनच लढतील आणि अमेठी आणि रायबरेलीतून दोघं जण लढणार नाहीत अशी माहिती आपल्याला मिळते. त्याचं कारण असं आहे की प्रियांका गांधी सध्या देशभरामध्ये प्रचार दौऱ्यामध्ये गुंतलेल्या आहेत आणि त्यामुळे त्यांचं म्हणणं आहे की काँग्रेसच्या प्रचारासाठी प्रियांका गांधींनी देशभर प्रवास करावा आणि राहुल गांधींनी वायनाडमधून निवडणूक लढली आहे तर आता त्यांनी सुद्धा प्रचारावर लक्ष केंद्रित करावं, अजून एका मतदारसंघातून निवडणूक लढण्याची आवश्यकता नाही आणि त्यामुळे अमेठी आणि रायबरेली या दोन्ही मतदारसंघांपैकी कुठल्याच मतदारसंघात गांधी घराण्यातील कोणीही निवडणूक लढणार नाही. उत्तर भारतातील अनेक नेत्यांचं असं म्हणणं होतं की संपूर्ण उत्तर भारत हा एक प्रकारे भाजपला देऊन टाकल्यासारखा होईल जर गांधी घराण्यातला कुठलाच उमेदवार इथून लढणार नसेल तर. त्यामुळे काँग्रेसने आपल्या परंपरागत मतदारांसाठी मतदारसंघासाठी इथे लढावं असा आग्रह होता, परंतु आता या सर्व चर्चांना पूर्णविराम मिळाला आणि जी सूत्रांनी माहिती दिली आहे त्यानुसार हा निर्णय आता पूर्णपणे रद्द झालेला आहे. आता काँग्रेसचे हे कोणतेही प्रमुख नेते अमेठी किंवा रायबरेलीतून लढणार नाहीत.
धन्यवाद सोमेश या माहितीबद्दल.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.